बहामनी राज्यातील औट घटकेचा राजा अशी ओळख मिळवलेल्या श्रीयाळ शेठची ही बोधपर कथा. मनाने उदार असलेला श्रीयाळ शेठ जनहितार्थ अहोरात्र धडपडणारा होता. भारताच्या मध्यभागात तेराशे शहाण्णव रोजी सलग बारा वर्षे दुर्गादेवी नामक दुष्काळ पडला. प्रजा व राजसत्ताही हवालदिल होती. ही आपत्ती न बघवल्याने श्रीयाळ शेठने दुष्काळग्रस्त भागात आपली माणसे व बैलगाड्या पाठवून प्रजेला अन्नधान्य पुरवले. दुष्काळ संपेपर्यंत आपल्या मालकीचे धान्य स्वखर्चाने जनतेपर्यंत पोचवले. बिदरच्या बादशापर्यंत त्याची कीर्ती पोचली. आत्मप्रेरणेने समाजकार्य करणाऱ्या श्रीयाळ शेठचा सन्मान करावा म्हणून बादशाने त्याला बोलावले व तुमच्या कार्याने आम्ही प्रसन्न आहोत, पाहिजे ते मागून घ्या असे सांगितले. बादशाला वाटले हा वतन, जहागिरी, जमीन असं काही मागेल. मात्र श्रीयाळ शेठने साडेतीन तास म्हणजे औट घटका आपला अधिकार द्यावा अशी मागणी बादशाकडे केली. ती वेगळी वाटत असली तरी शब्द दिल्यामुळे बादशाह त्यास तयार झाला. श्रीयाळ शेठने तख्तावर बसण्यास मात्र नम्रपणे नकार दिला व बादशाकडे राजमुद्रेची व घेतलेले निर्णय मान्य करण्याची विनंती केली. विनंती मान्य होताच श्रीयाळ शेठने राज्यातील आधीच्या बादशांनी खालसा केलेली देवस्थाने मुक्त केली. सरकारी धान्य कोठारे जनतेस खुली केली. गुरांचा चारा मुक्त केला. गहाण जमिनी मुक्त केल्या. स्वतःसाठी काहीही न घेता वेळ संपताच राज्य बादशाकडे सोपवले. लोकहितार्थ झटणाऱ्या श्रीयाळ शेठना जनसामान्यांनी औट घटकेचा राजा अशी उत्स्फूर्तपणे उपाधी दिली. श्रावण वद्य षष्ठीला ही घटना घडल्याने या दिवशी श्रीयाळ शेठच्या नावाने उत्सव सुरू झाला. गोरगरिबांसाठीचा निधी त्यांच्यापर्यंत न पोचता मध्येच हडप करणाऱ्या लोकांच्या डोळ्यात अंजन घालणारे हे उदाहरण आहे, नाही का? धन्यवाद.